पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वदेशी वस्तूंना प्रोत्साहन द्यावं आणि चायनीज वस्तूंना बहिष्कार करावा असं आवाहन केल्यानंतर मालेगावात व्यावसायिकांनी चायना मालाची होळी केली या होळीत लाखो रुपयांच्या चायना वस्तू जाळण्यात आल्या विनोद कुचोरिया या व्यावसायिकानं आपल्या दुकानातून चायनीज वस्तू बाहेर काढून त्यांची होळी केली आणि आता कधीही चायनाच्या वस्तू खरेदी किंवा विक्री करणार नाही असा ठाम व्यक्त केला मी न्यू सरस्वती परिषद ओनर हो विनोद सुभाषचंद कुचेरिया माझ्या वडिलांचा एकाहत्तर आहे मी एकावन्न वर्षापासून हा धंदा करत आहे माझ्या धंद्यात मी, मी चायनाचा माल आणला आता नरेंद्र मोदी साहेब म्हणतात ते चायना माल बायकॉट करा मी बायकॉट केलेला आहे लाखो रुपयाचा माल जाऊन टाकलेला आहे मी कारण आपला शेअर आपला शेअर निरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान साहेब हे बोलतात ते की बाहेरचा माल विकायचा आणि नाही विकणार चायना माल नाही विकणार यांना पूर्ण साथ आमची त्यांनी सांगितलं आपल्या आपल्या भारतातल्या लोकांना साथ द्या आपण भारतातल्या लोकांना साथ देऊ भारतातल्या मजुरला साथ देऊ भारतातल्या मजुरलाच काम देऊ आपण आपलं फार मोठं त्यांनी उचललेलं आहे कार्यक्रम उतरलेला आहे आपले साहेब खरंच वाघ आहेत नरेंद्र मोदी साहेब वाघ आहेत त्यांनी भारतात एवढं मोठं सोन आणलं आहे स्वतःचं सोन आणलं आहे सगळ्या लोकांना त्यांनी सगळ्या देशांना मागे टाकलेलं आहे आपला भारत नंबर वन आहे आपल्या भारताला नंबर वन बदलायचा असेल तर एकच काम करा भारतातला माल भारतात विका पर माल भारतात विकू नका चायनाचा माल जा भारतात विकू नका जा जो शेर असेल तो चायना माल विकून टाकेल चायना माल जाळून टाकेल जो शेर असेल तो नरेंद्र मोदी सारखा असेल शेअर पाहिजे तर नरेंद्र मोदी सारखं पाहिजे शेअर म्हणतात नरेंद्र मोदीलाच म्हणतात त्यांनी एक भाषण केलेलं काल की त्यांनी सांगितलेलं आहे जर तुम्ही खरं व्यापारी असाल तर चायना माल भारतातला माल विका चायनाचा माल ला ला ला, आकाडी लावा चायना माल विकू नका त्यावेळी हा लावलेला आहे जो खरा शेअर असेल तो चायना माल जाळून टाकेल जय जा हिंद जय महाराष्ट्र यावेळी इतर व्यावसायिकांनीही स्वदेशी वस्तूंवर भर देत चायना मालावर बहिष्कार करण्याचं आवाहन केलंय आरपी न्यूज साठी मलिक शेख मालिका